वैभववाडी रेल्वे स्टेशन हे प्रवाशांच्या सोयीच्या दृष्टीनं महत्त्वाचं स्टेशन आहे. या स्टेशनवरून वैभववाडीसह देवगड आणि गगनबावडा तालुक्यातील प्रवासी प्रवास करतात. या स्टेशनवरील प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी रेल्वेमंत्री श्रीयुत वैष्णव यांची लवकरच भेट घेणार आहे. या ठिकाणी जास्तीत जास्त सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न केले जातील, असं प्रतिपादन मत्स्य व्यवसाय आणि बंदर विकास मंत्री नितेश राणे यांनी केलं. वैभववाडी रेल्वे स्टेशन येथील पादचारी पुलाचं उद्घाटन पालकमंत्री नितेश राणे यांच्या शुभहस्ते पार पडलं. यावेळी भाजपा अध्यक्ष सुधीर नकाशे, प्रमोद रावराणे, नासिर काझी, अरविंद रावराणे, नगराध्यक्ष श्रद्धा रावराणे, प्राची तावडे, नेहा माईणकर, शारदा कांबळे, रोहन रावराणे, अतुल सरवटे, संजय सावंत, प्रकाश पाटील, प्रकाश सावंत, देवानंद पालांडे, रेल्वे अधिकारी श्रीयुत बापट, PRO Sachin Desai आणि भाजपा कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी नितेश राणे म्हणाले, ज्या कामाचं भूमिपूजन आम्ही करतो त्याचं उद्घाटनसुद्धा आम्हीच करतो, त्याचं हे उदाहरण आहे. जिल्ह्याचे खासदार नारायण राणे, माजी मंत्री विनोद तावडे, मी स्वतः या स्टेशनवरच्या प्रश्न सोडवण्यासाठी कटिबद्ध आहोत. या स्टेशनकडे जाणारा रस्त्यासाठी आपण लवकरच निधी उपलब्ध करून देणार. नेत्रावती गाडीसह इतर गाड्यांना थांबा देण्यासाठी लवकरच पाठपुरावा केला जाईल. तिकीट सुविधा तसंच लाईट सुविधा उपलब्ध करून देणार, असं आश्वासन रेल्वेचे अधिकारी बापट यांनी दिलं. प्रमोद रावराणे यांनी तिकीट घर तसंच नेत्रावती गाडी तसंच अन्य सुविधाबाबत पालकमंत्र्यांचं लक्ष वेधलं. पादचारी पुलाचं उद्घाटन नामदार नितेश राणे आणि भाजपा उपाध्यक्ष प्रमोद रावराणे यांच्या हस्ते पार पडलं. यावेळी प्रवासी आणि नागरिक उपस्थित होते.
की ज्या प्रकल्पांचं भूमिपूजन आम्ही करतो त्याचं उद्घाटन पण आम्हीच करतो. त्याचं अजून एक उत्तम उदाहरण म्हणजे हा पादचारी पूल. त्याचे काही महिन्या अगोदर आम्ही आमच्या हस्ते याचं भूमिपूजन केलं आणि आज त्याचं उद्घाटन आम्ही नागरिकांसाठी आज केलेलं आहे. रेल्वेचे काही प्रमुख अधिकारी माझ्याबरोबर इथे उपस्थित आहेत. काही आजही आमच्या वैभववाडीमध्ये गाडी न थांबणं म्हणजे प्रमुख कुठल्याच गाड्या आजपर्यंत आमच्या वैभववाडीत थांबत नाही. काही लाईटीचे विषय आहेत, काही पायाभूत सुविधेचा विषय आहे. या सगळ्या बाबतीमध्ये जे रेल्वेचे अधिकारी बापट आहेत आणि जोशी सचिन यांच्याशी माझं बोलणं झालेलं आहे. त्यांनी पाठपुरावाचा शब्द दिला आणि मीही या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी आणि व राणेसाहेब खासदार आहेत, आमचे तावडेजी दिल्लीला आहेत, आम्ही सगळेजण मिळून आमच्या वैभववाडी रेल्वे स्थानकाला जे महत्त्वाचे जे प्रश्न आहेत ते सोडवण्याच्या दृष्टिकोनातून येणाऱ्या कालावधीमध्ये आमचे मंत्री वैष्णवजी आहेत त्यांना भेटून ह्या जे वैभववाडीचं रेल्वे स्टेशन जे अतिशय महत्त्वाचं स्टेशन आहे, जे तीन भाग जोडणारं आमचं हे रेल्वे स्टेशन आहे, प्रचंड गर्दी होणारं रेल्वे स्टेशन आहे, त्या रेल्वे स्टेशनला सोयीसुविधा देण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही निश्चित पद्धतीने पावलं उचलू हा विश्वास या निमित्ताने देतो.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter LIVE चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.